शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत शेतकरी जे आहे ते ऊस लागवडीचं नियोजन करत आहेत. मागच्या वर्षीपासून आपल्याकडं असा एक नवीन ट्रेंड आलेला आहे की 5 फुटाचे सरी वरंबे किंवा 6 फुटाचे सरी वरंबे तयार करून त्याच्यावर टोकन पद्धतीनं बेडवर लागवड करायची आणि ही सरी मोकळी ठेवायची. आता इथं जे आहे ते आमचे नॅचरल शुगरचे प्रमोटर आदरणीय दादा आहेत इथं, त्यांनी सुद्धा ह्या खरीप हंगाम 2024 मध्ये अशाच पद्धतीचा प्रयोग केला होता. दादा, आता ही आपली ही जी सरी आहे ते किती फुटाची ओढली होती त्यांनी?
5.5 फुटाची.
5.5 फुटाची सरी वरंबे त्यांनी केले होते आणि आता सोयाबीन कापून घेतली आहे आणि लगेच जे आहे ते आता त्यांनी ऊसाची लागवड जे आहे ते सुरुवात केलेली आहे. तर त्यांनी कशा पद्धतीने इथं नियोजन करताय तर थोडीशी आपण चर्चा करू. दादा, आता तुम्ही सोयाबीन कापून घेतलात तर नंतर आता हे ऊस लागवड तुम्ही करताय तर सरीमध्ये करताय तर कशा पद्धतीने करताय?
हो. सरी. हो. सरीमध्ये असं ओपन ठेवतो तर पुन्हा ते बाया लावून भिजवून घेतो.
बर, ह्याला काही वेगळं काही मध्ये दुसरं यंत्र काही चालवलं का नाही?
हो हो हो.
काय चालवलं त्याच्यात?
सरीचं नांगरच चालवला आता.
सरीचा नांगर बैलानं चालवला का ट्रॅक्टरनं?
नाही, ट्रॅक्टर.
ट्रॅक्टरनं चालवलं, लहान ट्रॅक्टरनं चालवा. मग रानाचा तुडवा वगैरे काही झाला का?
नाही झालं की तुडवा झालीच, मग ही माती येते ना वरी तिथे मोकळी झाली.
हा, बरोबर आहे. पण इथं वावरी मात्र व्यवस्थित झाली का नाही झाली?
हो, झाली आहे.
हा, शेतकरी बांधवांनो, आता बरेचसे शेतकरी काय करतात, हे सरी वरंबे सगळे मोडायचे आणि परत पुन्हा आणखी नांगरण डोंगरण करायचं, पुन्हा सरी वाढायची, ह्याच्यामध्ये आपला बराचसा वेळ जातो आणि खर्च सुद्धा बराचसा होतो. तर असं न करता कमी मशागतीमध्ये जसं दादांनी केलेलं आहे अशाच पद्धतीने जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये जे आहे ते सरी यंत्र चालवायचं आहे, वावरी तयार करायची, उत्कृष्ट वावरी इथं झालेली आहे. आणि जसं आपण इथं पाहू शकता की दादांना जशा अशा पद्धतीने इथं जे आहे ते इथं कांडी जी आहे ते महिलांच्या माध्यमातून इथं टाकून हे पूर्णपणे कशा असंच पद्धतीने आपण झाकून टाकतोय.
हा, तशा पद्धतीने. हो हो हो.
आता दुसरा एक प्रयोग ह्यांनी इथं केलेला आहे की आता हे कांडी मातीची थर जो आला आहे तो एक 2-3 बोटाचाच आहे. मग लगेच पाणी जर आपण जोरात सोडलं तर हे कांडी खालाळून जायची किंवा माती ह्याच्यावरची निघून कांडी उघडी पडायची शक्यता असते. असं होऊ नये म्हणून दादांनी आणखीन एक नवीन प्रयोग असा केला की दादा काय केलं तुम्ही, पाणी जास्त वाहवटून जाऊ नये म्हणून काय केलं की
ठीक आहे. चार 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 पाच सरीने पाणी सोडतो आहे हे असं.
हा 4-5 सऱ्यांनी पाणी सोडलेलं आहे. पण हे करत असताना ठिबकची जी काही नळी आहे तर त्याचा अवलंब त्यांनी केलेला आहे.
हा.
मोकाट पाणी जास्त असं न सोडता पाणी कमी यावं. आपण जर बघितलं असेल पलीकडं तर जे आहे ते ठिबकच्या नळ्या उघड्या सोडलेल्या आहेत आणि या माध्यमातून पाणी हे सोडल्यामुळं हळूहळू हळूहळू पाणी जायलेलं आहे. आणि त्याच्यामुळं काय दादा तुम्हाला काय वाटतंय, कांडी उघडी पडाली का तुमची?
कांडी उघड नाही, नाही पडत.
इथून तिथून सगळं तुम्ही बघितलात, काय परिस्थिती आहे?
हो हो. नाही, कांडी नाही उघडी पडत.
हा, तर हा,
आम्ही आम्ही हेच करतो सारखं.
होय होय होय.
हो.
अशा पद्धतीनं सर्व शेतकऱ्यांनी जे आहे ते आपण कमी मशागत करून सुद्धा कमी वेळेमध्ये ऊसाची लागवड आपण करू शकतो. दुसरा विषय, सोयाबीनचे बुडखे इथंच कुजायलेले आहेत. त्याचा जे काही खाली रायझोबियमच्या मुळाला गाठी तयार झालेल्या आहेत त्या सुद्धा इथंच कुजणार आहेत आणि त्या खत म्हणून जे आहे ते ह्या आपल्या ऊस पिकाला नंतर भेटणार आहे. दुसरं, हा जो काही सोयाबीनचा बायोमास जो आहे हा सुद्धा इथंच कुजून जाणार आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा जे आहे ते आपल्या पुढच्या पिकाला ह्याचा बेनिफिट होणार आहे.